कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरिराज सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या युवा स्फूर्ती व्याख्यानमालेमध्ये व्याख्याते म्हणून बोलताना शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय चळवळीचे अभ्यासक तथा शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंढे यांचं प्रतिपादन आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठान पुणेचे संस्थापक अध्यक्ष, जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष आणि TSSMचे सचिव युवा नेतृत्व गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त JSIMR आणि JSCOED यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित युवा स्फूर्ती व्याख्यानमालेच्या पहिल्या पुष्पामध्ये व्याख्याते म्हणून शैक्षणिक आणि सामाजिक चळवळीचे अभ्यासक, शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य खुशाल मुंढे यांनी सध्याची शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आणि युवकांसमोरील आव्हाने या विषयावर विशेष मार्गदर्शन केलंय. मार्गदर्शन करताना ते म्हणाले की युवकांमध्ये अत्यंत सकारात्मक ऊर्जा असते. त्या ऊर्जेला सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करून देण्याची जबाबदारी वरिष्ठांवर आहे. परंतु युवकांनी जर ठरवलं तर भारत महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. आजच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये युवकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आणि स्वकौशल्यावर आधारित असेल. त्याचबरोबर सामाजिक सलोखा निर्माण करण्याची जबाबदारी सुद्धा युवकांवरच येऊन पडत आहे. त्यामुळं युवक सक्षम असला पाहिजे. युवकांनी सकारात्मक दिशेने वाटचाल देखील केली पाहिजे आणि आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो या भूमिकेत तो वावरला पाहिजे. त्याचबरोबर सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलताना व्याख्याते म्हणाले की राजकारणामध्ये एथिक्स नावाची चीज फार कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळते आहे. त्यामुळे युवकांनी राजकारण या क्षेत्राकडे दुर्लक्ष न करता चांगल्या उच्चशिक्षित युवकांनी राजकारणाकडे वळलं पाहिजे, राज्यकर्ते बनलं पाहिजे, तरच या देशामध्ये सामाजिक सलोखा, लोकशाही टिकून राहील आणि देश प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जाईल. या व्याख्यान कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून MBA कॉलेजचे प्राचार्य चंद्रकांत हाके हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर भरत गोरडे, सूत्रसंचालन प्राध्यापक अजित चव्हाण, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक उमेश शर्मा यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक दीपाली थोरात, शिबा बनसोडे, प्राध्यापक निलोफर शेख पटेल, प्राध्यापक अर्चना राऊत, प्रतिमा धनाढ्य, डॉक्टर संतोष सॅम्युअल, प्राध्यापक रुपाली भट्टाचार्य, समृद्धी मलाशी, प्राध्यापक अनिल आलय, प्राध्यापक वृक्षा चौकंटीवार, सुग्रीव जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली आहे.
काम करत असताना तशा पद्धतीने केलं जात आहे का? युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवला जातोय का? युवकांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवला जातोय का? युवकांच्या व्यवसायाचा प्रश्न सोडवला जातोय का? युवकांच्या राहणीमानाच्या दृष्टिकोनातून राहणीमान उंचावलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सोडवला जातोय का? जर सोडवला जात नसेल, कोणता पक्ष सोडवला जात नाही, कोणता नेता सोडवत नाही, तर त्याला त्या ठिकाणी त्याची जागा दाखवण्याची गरज आहे. एक लक्षात घ्या, काही नाही, कुणी बोलायची गरज नाही, कुणाला मोर्चा काढायची गरज नाही किंवा एखादं उपोषण करायची गरज नाही. आपल्या घटनेनं मतदानाचा अधिकार दिलेला आहे. मतदानाच्या माध्यमातून आपणाला ज्याला राजा बनवायचंय त्याला राजा बनवू शकतो. ती ताकद तुमच्या आमच्यामध्ये आणि विशेषतः युवकांमध्ये. युवकांनी लक्ष दिलं पाहिजे, राजकीय परिस्थितीकडे लक्ष दिलं पाहिजे. राजकारणाचं आमचं काही देणं घेणं नाही या भूमिकेत राहू नका, कारण भविष्यामध्ये तुमच्या हाती सत्ता आहे. तुम्ही त्या ठिकाणी राज्यकर्ते बनणार आहे, तुम्ही एखाद्या पक्षाचे खासदार आमदार बनणार आहे. परंतु हे बनत असताना सुद्धा एक लक्षात घ्या, मॅनेजमेंटमध्ये तुम्ही आहात, मॅनेजमेंट गुरु म्हणून तुम्ही काम करणार आहात. आणि अनेक वेळा असं असतं की मॅनेजमेंटचं शिक्षण घेतल्यानंतर अनेक वेळा बऱ्याच राजकीय पक्षाचे नेते, नेत्याची मुलं जी आहेत पहा, अनेकांचं MBA झालेलं आहे, HR झालेलं असेल किंवा फायनान्स झालेलं असेल, जे काही स्पेशलायझेशन झालेलं असेल, त्यानंतर त्यांना राजकारणामध्ये पाठवतायत, जेणेकरून सुशिक्षित पिढी जी आहे, युवक आहे, शिक्षण झालेले आहे, त्यांना कशा पद्धतीने आकर्षित करून घ्यायचंय, त्यांची मनं कशी जिंकायची आहेत, त्यांचे प्रश्न कोणते आहेत त्यांना माहिती आहे, त्या प्रश्नावर कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून चौथी पास, सातवी पास, दहावी पास, आठवी नापास असे राज्यकर्ते आपण पाहिलेले आहेत. परंतु भविष्यात तुमच्यासारखेच MBA झालेले राज्यकर्ते आपणाला दिसणार आहेत, तुमच्यासारखेच ग्रॅज्युएशन झालेले राज्यकर्ते आपणाला दिसणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की आपण कमी नाही, आपल्यातच ताकद आहे शैक्षणिक परिस्थितीवर मात करायची, आपल्यातच ताकद आहे सामाजिक सलोखा जोपासायची, आपल्यातच ताकद आहे या ठिकाणी राजकीय परिस्थिती बदलायची ताकद युवकांमध्ये. या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, सकाळपासून तुम्ही तासिका रेग्युलर होतायत तुमच्या, तुम्ही जाताना फक्त थोडं एवढं लक्षात ठेवा, आज ज्याचा वाढदिवस आपण साजरा करतोय हा व्यक्ती काय करतोय, तर या व्यक्तीनं ठीक आहे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला व्यक्ती असेल, परंतु दानत असली पाहिजे त्याला सुद्धा, की त्याला सुद्धा काहीतरी करावं वाटतं, समाजासाठी काही करावं वाटतं. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब, पुलाखाली झोपणारे, भिक्षा मागून खाणारे असे ज्या काही व्यक्ती आहेत या pune शहरामध्ये जवळजवळ रोजच्या रोज 700 ते 1000 जणांना जेवण, सकाळ आणि संध्याकाळचे जेवणाचे डबे पुरवणार आहे. म्हणजे एका बाजूला एक लक्षात हे माहिती झालं पाहिजे की आपल्या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष युवक आहे, तुमच्या वयाचेच आहे, तुमच्यापेक्षा हार्डली 4-5 वर्ष वय कमी जास्त असेल, परंतु एक लक्षात घ्या की तशा पद्धतीची भावना सुद्धा माझ्याकडे खूप आहे, पण देण्याची दानत नसेल तर त्याचा उपयोग नाही. त्या माणसाकडे देण्याची दानत आहे. अगदी मोठ्या साहेबांपासून त्यांनी त्यांच्या वडिलांनी दिलेले संस्कार आहेत आणि त्या संस्काराच्या माध्यमातून ही संस्था चालते आणि गोरगरिबांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने न्याय द्यायचा, विद्यार्थ्यांच्या सुद्धा कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीच्या अम्युनिटीज मिळाव्यात, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं जावं, या दृष्टिकोनातून ही संस्था काम करते.
आणि त्या संस्थेचे पदाधिकारी आहेत. युवकांसमोर एक आयडॉल म्हणून तुमच्या समोर उभं राहावं, त्यांच्याकडे पाहावं की तुमच्याकडे खूप काही मिळालं, तुम्ही राष्ट्रपती झालात किंवा पंतप्रधान झालात तुमच्यापैकी, पण गोरगरीब जनतेला विसरायचं नाही. ही भूमिका आपण सातत्याने ठेवली पाहिजे. जास्त वेळ घेणार नाही. मला या ठिकाणी बोलवला, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय परिस्थितीवर उहापोह करण्याचा संधी दिली या ठिकाणी आणि तुम्ही शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.